नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आज आलेलो आहे आपण डाळिंबाच्या बागेत आणि आपल्या ह्या डाळिंबाच्या बागेसंदर्भात खूप छान सुंदर अशी माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा अशीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आपली ही बाग आहे तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथून ही बाग मी आपल्याला व्हिडिओद्वारे दाखवत आहे. तर बघू शकता आपल्या डाळिंबाची क्वालिटी, साईज कशी झालेली आहे. तर मित्रांनो, आजचा विषय मी हा घेत आहे डाळिंब बागेसाठी स्लरी खूप उपयुक्त आहे आणि ती कशा पद्धतीने बनवायची, तिचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे या संदर्भातली थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये देत आहे मी. तर मित्रांनो बघा, हे समोर दिसते आपली ही डाळिंबाची बाग. तर याला आपण आता स्लरी घातलेली आहे 2-4 दिवसापासून. तर स्लरी म्हणजे काय हे पहिलं आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, स्लरी म्हणजे एक 9-10 दिवसामध्ये एक रसायन बनवलं जातं, त्याला स्लरी म्हणतात. तर ती स्लरी कशी बनवतात, त्याला स्लरी कशामुळे म्हणतात? तर मित्रांनो बघा, स्लरी बनवायचं एक 100 लिटरचं बॅलर घ्यायचं, त्याच्यामध्ये 100 लिटर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये स्लरी कशी बनवायची? तर मित्रांनो, बेसन पीठ, त्याच्यामध्ये गूळ, आपली सरकी पेंड, शेंगदाणा पेंड अशा प्रकारचं गाईचं शेण, गोमूत्र या सर्वांचं मिश्रण बनवायचं आणि ते एका 100 लिटरच्या कॅनमध्ये एक 9-10 दिवस रापायला ठेवायचं. मित्रांनो, त्याला दर दिवस थोडं हलवायचं आणि मी सांगितलेल्या ह्या वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या. एक 9-10 दिवस ते तसंच स्लरी ठेवायची, त्याला अधूनमधून हलवायचं आणि मग जी ती स्लरी तयार होते 9-10 दिवसानंतर, तर ती स्लरी आपण बागासाठी वापरू शकतो. तर मित्रांनो, त्या स्लरीचा फायदा काय व कशासाठी त्याचा उपयोग होतो? तर मित्रांनो, हे जे फळं आहेत या फळाची क्वालिटी चांगली येण्यासाठी ती स्लरी वापरतात. दुसरी गोष्ट, फळ चांगलं फुगण्यासाठी त्याचा वापर केला जातो, म्हणजे फळाची क्वालिटी चांगली येते, फळाची साईज वाढते, वजन वाढतं, कलर चांगला येतो आणि फळ लवकर मोठं होण्यास मदत होते. म्हणजे ते एक प्रकारचं नैसर्गिक खत आहे. नैसर्गिक स्लरी आपण बनवलेली असते, तर तिचा खूप फायदा होतो. आणि मित्रांनो, ती आता देण्याची पद्धत कशी, आपण ड्रीपद्वारे तर देऊ शकतो, पण ड्रीपद्वारे जर द्यायचं असेल तर मग ती गाळून घ्यावी लागती, तरच ती ड्रीपद्वारे द्यावी लागती. म्हणजे ती ड्रीपमध्ये गुंतत नाही, चांगली गाळून घ्यावी लागती आणि ती ड्रीपद्वारे आपण देऊ शकतो. तर आपण काय केलेलं आहे मित्रांनो, ड्रीपद्वारे न देता जिथं जिथं आपण ड्रीप काढलेत मित्रांनो, बघा तिथं त्या ड्रीपच्या शेजारी जिथं पाणी गळतं आहे तिथं आपण ती स्लरी वतलेली आहे डायरेक्ट जमिनीमध्ये. म्हणजे ती जिथं डाळिंबाची मुळी चालू आहे त्या मुळीवरतीच नेमकी ती स्लरी तिथं त्या जागेवरती ओतलेली आहे, खत वगैरे आपण घालतो तिथं, आणि मग तिथून ती डायरेक्ट मुळावाटं झाडाला जाते. तर त्या स्लरीमुळे झाड चांगलं पोषक बनतं, झाडाची ताकद वाढते आणि झाडामध्ये जर चांगली जर ताकद वाढली, चांगली जर ताकद आली तर मित्रांनो त्याचा फळाला फायदा होतो. म्हणजे फळामध्ये सुद्धा सुधारणा होते, फळ चांगलं मोठं होतं, फळाची साईज होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे फळाला कलर चांगला येतो, चकाकी चांगली येते, म्हणजे असं लाल जरद फळ दिसतं. हे पहा, इथं असे फळं झालेत, हे अशा पद्धतीचे लाल जरद चकाकी येते, याच्यापेक्षा चांगला लाल कलर येणार आहे याला अजून 15-20 दिवसामध्ये. तर अशा पद्धतीने मित्रांनो स्लरीचा वापर केला जातो. तर साधारणपणे स्लरी आपण एक एवढ्या बागेसाठी 200 लिटरचे 100 लिटरचे बॅलर, 200 लिटरचे बॅलर आपण एक 9-10 बॅलर बनवले होते आणि त्या 9-10 बॅलरची स्लरी आपण कालच 2 मजूर लावून प्रत्येक झाडाच्या दोन्ही बाजूने आपण जे इकडून 2 आणि तिकडून 2 असे 4 ठिबक काढलेले आहेत. बघू शकता, इकडे एक ठिबक आहे, ह्या इथे एक ठिबक आहे आणि पलीकडच्या बाजूने 2 आहेत. तर अशा चारही बाजूनी त्याला एक प्रमाण केलं अर्धा लिटरचं आणि प्रत्येक झाडाला अर्धा लिटर, 1 लिटर अशा पद्धतीने ती आपण स्लरी घातलेली आहे. तर अशा पद्धतीने हे स्लरीचा वापर आहे आणि स्लरीमुळे डाळिंबाला खूप फायदा होतो. तर स्लरी हे खूप छान आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपला नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन माझ्या चॅनलवर असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे असे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की येतील. ठीक आहे, असो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.